असं उभं राहा सगळेजण.
एक मिनिट असं या. ना नाही.
ए लबस आहे, समोरून एक फोटो काढायचा. फास्ट.
दादा असं ए, राजू राज, थोडं थोडं साईडला ये.
निमित्ताने आज 1 मे महाराष्ट्र दिन याचं औचित्य साधून संपूर्ण राज्यभर एक स्वच्छतेकडे वाटचाल या उद्देशाने हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. राज्यातील प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी उद्घाटन करत आहेत आणि हे आपल्या गावाचं सदभाग्य असं की या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सन्माननीय हिकमतदादा उढाण यांच्या हस्ते या तालुक्याचं एक प्रातिनिधिक उद्घाटन आज या मंगुजळगाव या ठिकाणी पार पडलेलं आहे. जुन्या काळामध्ये अगदी उकांडे असायचे, लोक घरामध्ये दिवसभर जमा झालेला कचरा दुसऱ्या दिवशी सकाळी डोक्यावरती कुठेतरी दूर नेऊन टाकायचे आणि त्या उकांड्यामध्ये वर्षभर साचलेला जो कचरा आहे त्याचाच आपण खत म्हणून शेतामध्ये त्याचा उपयोग करायचो आणि अतिशय नैसर्गिक खतावरती चांगल्या पद्धतीनं शेती जुन्या काळामध्ये चालली जायची. हळूहळू काळ बदलला, परंतु ती गरज आहे ही शासनाच्या लक्षात आलं. आपण पाठीमागेही पाहिलं, माजी उपमुख्यमंत्री RR Patil यांच्या काळामध्ये देखील हा खूप चांगला उपक्रम या ठिकाणी गाडगे महाराज यांच्या नावाने सुरू केला गेला होता. फार वेळ नाही या सगळ्या गोष्टीवर बोलण्यासाठी, परंतु स्वच्छ भारत मिशन ग्रामपंचायत टप्पा क्रमांक 2 याच्यामधून आपला कंपोस्ट खड्डा तयार करायचा, तो भरायचा आणि आपलं गाव आपलं स्वच्छ ठेवायचं आहे.
ज्या माध्यमातून दोन हेतू साध्य होतील. गावामध्ये कुठं कचरा होणार नाही, गाव स्वच्छ राहील, आपलं आरोग्य चांगलं राहील आणि यामधून जो कंपोस्ट खत तयार होईल ते खत आपला चांगल्या पद्धतीनं वापरता येईल. जालना जिल्ह्यामध्ये जवळपास 950 गावाची या ठिकाणी निवड झाली आणि त्यामध्ये आपलं गाव आहे. आज हा उद्घाटनाचा या ठिकाणी समारंभ आहे. हा कार्यक्रम जवळपास 138 दिवस चालणार आहे. 1 मे पासून तर 15 सप्टेंबरपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. टप्प्याटप्प्याने या कार्यक्रमामध्ये सगळ्या गोष्टी घडणार आहेत. गाव पातळीवरती दौंडी देणे, लोकांना जागरूक करणे, त्या ठिकाणून कचरा जमा करून तो कंपोस्ट या खड्ड्यामध्ये आणून टाकणे आणि शेवटी 15 सप्टेंबरला हा खड्डा रिकामा करून त्या खताचा आपण वापर करणे, यासारखे अनेक प्रोजेक्ट यापूर्वीही शासनाने चांगल्या पद्धतीने यशस्वीपणे राबवले आहे. आपण शेतकरी आहोत, आपल्याला माहीत आहे गांडूळ खत काय आहे, कंपोस्ट खत काय आहे, या कचऱ्याचं खतामध्ये कसं रूपांतर होतं, हे सगळं या प्रोजेक्टमधून आपल्याला पाहायला मिळणार आहे. या गावाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे दादा, मान्य अंकुशरावजी वाडेकर जेव्हा या गावचे सरपंच झाले आणि त्यानंतर स्वच्छतेच्या दिशेने गावाची वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू झाली. आज या ठिकाणी जे SUD लाईफच्या आपण कुंड्या पाहतो, अशा कुंड्या गावामध्ये चौका चौकामध्ये मांडलेल्या आहेत. आमच्या शाळेमध्येही तशी कुंड्या आहे, ज्यामुळे स्वच्छतेचा खूप मोठा परिणाम झालेला आहे. उघड्या नाल्या पूर्णपणे गावातल्या आता झाकल्या गेलेल्या आहेत. गावामध्ये सगळे सिमेंटचे रस्ते झालेले आहेत आणि हे सगळं तुमच्या आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून या गावाची स्वच्छतेकडे खूप चांगली अशी वाटचाल चालू आहे. SUD लाईफच्या माध्यमातून वर्षभरापूर्वी जेव्हा काही कार्यक्रम घेतले गेले, सगळे गावकरी एकत्र येऊन गावातील चौका चौकातील सर्व कचरा, ज्या ठिकाणी पडीकवाडे असतील ते पडीकवाडे देखील स्वच्छ करण्याचं काम या सर्व गावकऱ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं, अतिशय स्वच्छतेच्या दिशेने चांगलं काम या गावामध्ये यापूर्वी चालू आहे आणि त्यामुळं हा जो प्रोजेक्ट आपण या ठिकाणी पहिलं उद्घाटन केलं ते या गावासाठी कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे. या ठिकाणी तायड सर बोलतील अशी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी भगवान तायड. माझ्याकडे जिल्हा आहे स्वच्छता अभियानमध्ये आणि तसाच जिल्हा परिषदेचा मी जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले या तालुक्याचे आमदार आदरणीय दादा उढाण साहेब, या प्रसंगी उपस्थित असलेले तालुक्याचे गट विकास अधिकारी जाधव साहेब, शिक्षण अधिकारी जोशी साहेब, तसेच खिल्लारे सर, येवले सर, या गावचे सरपंच वाडेकर साहेब, मरकड साहेब, शिंदे साहेब, समोर बसलेले सर्व मान्यवर. खरं तर दादा, एक दोन गोष्टी मी या ठिकाणी शेअर करणार आहे की या कार्यक्रमाच्या पाठीमागची भूमिका काय, काय करायचंय आणि कुठं जायचंय, असं दोन चार टप्प्यामध्ये 5-10 मिनिटात मी संपवणार आहे. दादा, आज हा कार्यक्रम केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या वतीनं जरी राबवण्यात असला तरी महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे.
याच्यामध्ये दादा गेल्या काही वर्षापासून स्वच्छता अभियान म्हणलं की फक्त शौचालय बांधणं एवढी कन्सेप्ट लोकांच्या डोक्यात होती. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही कुठल्याही गावात गेलो की आम्हाला म्हणायचे आले हागंदरीचे साहेब. शौचालय बांधणे, शौचालय वापर करणे आणि शौचालय वापरण्याच्या बाबतीत सातत्य ठेवणे या टप्प्यावरती काम केलं. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचंय? आदरणीय शिंदे साहेबांनी सांगितलेलं होतं मागच्या टर्ममध्ये की आता गावं आपल्याला मॉडेल प्लस करायचे. मॉडेल प्लस म्हणजे काय करायचंय? शौचालय बांधलेली एका बाजूला आहेत, दुसऱ्या बाजूला तुमच्या गावामध्ये जो कचरा तयार होतो, साधारणतः वेगवेगळ्या निष्कर्षातून लक्षात आलेलं की शहरातला एक माणूस दिवसाला 5 किलो कचरा करतो आणि शहरातलं एक कुटुंब कमीत कमी 3 किलो कचरा दिवसाला करतो. मग हा जो कचरा आहे, ओला कचरा आणि सुका कचरा, याचं काय करायचं? ग्रामपंचायतची आपली गाडी, घंटा गाडी गावात फिरते, प्रत्येकाला आपण डस्टबिन दिलेल्या आहेत. ओला कचरा वेगळीकडे टाकायचा, दुसरा कचरा सुका कचरा एका बाजूला. मग 50 किलो 60 किलो जो काही कचरा झालेला आहे तो कुठं टाकायचा? मग आपण गायरांमध्ये आणून टाकतो. एका दिवसाला जर 50 किलो जर झाला तर 8 दिवसाला किती होईल, महिन्याला किती होईल आणि वर्षाला कुठं किती होईल? मग साधारणतः हा सगळा विषय पाठीमागच्या कालावधीमध्ये चर्चेला गेला आणि त्याच्यातून पुढं आलं की या गावातल्या लोकांना सेंद्रिय खताकडे वळवलं पाहिजे. सेंद्रिय खत शेतकऱ्यांना चांगलं आहे, आरोग्याला चांगलं आहे आणि म्हणून मग हे अभियान 138 दिवसाचं दादा सुरू झालेलं आहे की आजच्या दिवशी सुरुवात झालेली ते 30 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. 30 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये मग काय करायचं आपल्याला? गावातून घरातून घराघरातून निघणारा जो कचरा आहे तो ओला कचरा इथं आणून टाकायचा, याच्यामध्ये आपल्याला सेंद्रिय खत तयार करायचं. प्लास्टिक आहे दादा, तालुक्याच्या स्तरावरती अंबड आणि घनसावंगीसाठी एक आपण प्लास्टिक निर्मूलन केंद्र, संकलन केंद्र म्हणून दिलेलं आहे 16 लाख रुपयाचं राज्य शासनाच्या वतीनं, की हा प्लास्टिक गोळा झालेला तिथं टाकायचं, त्याला रियूज करायचं. त्या पद्धतीनं या गावामध्ये आपल्याला काम करायचंय. तालुक्यामध्ये दादा 52 ग्रामपंचायती अशा आहेत की जिथं घनकचरा आणि सांडपाण्याचं काम झालेलं आहे. तालुक्यामध्ये 115 गावं निवडलेले त्याच्यासाठी. ज्या गावची लोकसंख्या 5000च्या कमी आहे त्या गावातील एका व्यक्तीच्या पाठीमागं 305 रुपयाप्रमाणे गावाला याच्यामध्ये पैसे मिळतात. आणि ज्या गावची कुटुंब संख्या 5000पेक्षा जास्त आहे त्या गावातील एका व्यक्तीच्या पाठीमागं 705 रुपयाप्रमाणे त्या गावाला पैसे मिळतात. आता या गावामध्ये आपण 7 लाख रुपयाचं काम केलेलं आहे. पण दुर्दैवाने काय होतं दादा की बऱ्याच वेळेला सरपंच असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा जे काही काम करणारी यंत्रणा आहे ते काय फक्त करतात, नाल्या बांधकाम करायचं आम्हाला म्हणतात. नाल्याचंच काम महत्वाचं त्यांना वाटतं, कारण नाल्यासाठी 50% खर्च आहे आणि 50% घनकचऱ्यावरती आहे.
जोशी साहेब, व्यासपीठावरील सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि या ठिकाणी जमा झालेले सर्व मंगू जळगावातील माझ्या मित्रांनो, आज आपण स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 या योजनेच्या अंतर्गत कंपोस्ट खड्डा भरू आणि गाव स्वच्छ ठेवू या कार्यक्रमाचं आपण आज उद्घाटन केलेलं आहे. संपूर्ण राज्यभर हा कार्यक्रम आजच्या दिवसभरामध्ये त्याचं उद्घाटन होणार आहे आणि प्रातिनिधिक म्हणून या तालुक्यातील मंगूर जळगाव हे गाव आपण निवडलं. मंगूर जळगाव हे गाव आपण नेहमीच प्रत्येकच बाबतीत फार पुढाकार घेणारं गाव आहे आणि मागच्याही वेळेस आम्ही आलो होतो तर शाळेचं उद्घाटन आम्ही इथे केलं. जलजीवन योजना त्यांनी पूर्ण केली, त्यांचे पैसे अजून आलेले नाही, परंतु तरी त्यांनी मला वाटतं की एकमेव गाव असेल तिथं जलजीवन मिशनचं काम पूर्ण झालेलं आहे. बाकीच्या ठिकाणी सगळ्या योजना अपूर्ण आहेत. आता एक कंपोस्ट खड्डा भरू ही एक साधी कल्पना आहे. याच्यामध्ये आता जसं सांगितलं, 3 लेअरमध्ये आपण हे काम करणार आहोत. सगळ्यात खाली कचरा टाकणार, त्याच्यावर शेणखत टाकणार, तो गावातलं जे काळी माती आणि सगळ्यात वर काळी माती आपण टाकणार. 138 दिवसाचा हा प्रोग्राम आहे. 138 दिवसानंतर एक कंपोस्ट खत तयार होईल आणि तयार झालेलं खत आपल्याला काय लिलाव करायचं, काय करायचं, कोणाला द्यायचं?
विकल्या जाणार, ग्रामपंचायतला उत्पन्न राहणार.
म्हणजे ग्रामपंचायतमधून ऑक्शन करून त्याचं उत्पन्न ग्रामपंचायतला मिळणार. योजना खूप साधी आहे, परंतु गावाला स्वच्छतेकडे घेऊन जाणारी ही योजना आहे. सरकारच्या सगळ्याच योजना खूप चांगल्या असतात, योजनेचा उद्देश खूप चांगला असतो, परंतु ज्यावेळेला त्या योजनेची अंमलबजावणी करण्याची वेळ येते त्यावेळेला त्या योजनेची अंमलबजावणी होत नाही. आतापर्यंत मी पाहिलं की आत्ताच आपल्याला साहेब सांगत होते की गाव स्वच्छ भारतमध्ये गाव चांगल्या करण्यासाठी कमीत कमी 5-6 योजनांचे नाव त्यांनी सांगितले. RR पाटलाची स्मार्ट गाव आहे व्हावी एवढीच मी अपेक्षा करतो. आता सरपंच आत्ता सांगितलं की 7 लाख रुपये या योजनेसाठी सरकारने मंजूर केले आणि त्यासाठी जे काही साहित्य लागेल ते सगळं साहित्य त्यांनी आणून ठेवलं, परंतु सायकल चालत नाही. तर अशा सगळ्या गोष्टीमुळे ह्या योजना योग्य रीतीनं त्याची अंमलबजावणी होत नाही आणि योजना फक्त कागदावरच राहतात. असं न होता गावातल्या सगळ्या लोकांनी, सरपंचांनी या योजनेच्या अंमलबजावणीकडं लक्ष द्यावं आणि योजना यशस्वी करावं एवढी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. अधिकाऱ्यांनाही माझी नम्र विनंती राहील की फक्त योजना उद्घाटनापुरती आणि कागदापुरती न राहता त्या योजनाचे उद्दिष्ट सफल करण्यापर्यंत ही योजना अंमलबजावणीसाठी आपण प्रयत्न करावा एवढी मी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. आज महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भारत.
अशा पद्धतीनं पूर्ण वेळ त्यांनी त्या कामामध्ये खर्च केला. असे या गावचे सरपंच सन्माननीय श्री अंकुशरावजी वाढेकर दादाच्या परवानगीनं दादांना अशी विनंती करतो.
नाही नाही.
बीडीओ साहेबांनी मांडला प्रस्ताव आहे, बीडीओ साहेबांनी मांडला प्रस्ताव आहे, त्यामुळं आणि सरपंचाचा सत्कार म्हणजे सर्व गावाचा सत्कार आणि
असंच काम करा.
चांगलं काम आहे. लांब झालं ते थोडं लांब झालं.
नाही नाही, ते सार्वजनिक जागा आहे आणि इथं वस्ती मोठी ना.
परत मग आणणार कसं आहे?
उपसरपंच सगळे अण्णा साहेब.
कचरा कसा आणणार?
हां, ते हे घ्यायची ना, खरेदी करायची ना तुम्हाला.
घ्या ना अरे.
हो, करतो करू ना.
यानंतर गावचे उपसरपंच श्रीमान.
ते दोघं जोडी पाहिजे.
आता उद्घाटन केलेले खूप रस्ते चांगले गेले आपण नगरपंचायत सारखी झाले.